अगं चल ना तर रजिस्टरी
ए जा, निघ इथला, मला जायचंय.
रजिस्टरी ऑफिस मध्ये चल.
काय तर रजिस्ट्री ऑफिस आहे रे तुझी?
तिथं तुझा सत्कार करायला लोक.
हा? सत्कार करू ना तिकडे मत्कार करू, मला नाही गरज. निघ इथला, मला कामाला जायचंय. प्रत्येक वेळेला काय आहे रे तुझा?
गाडी घेऊन आलो मी तुला.
मग गाडी घेऊन आला, काय उपकार केलास काय माझ्यावर गाडी घेऊन आलास तर?
मग
चल निघ आपला इथला.
अगं बाया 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 बाया, काय तुला कसं रे बाबा.
काय अगं बाय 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 करून जा.
अगं तू फेमस झालीस म्हणून फेमस झाली तर लोक म्हणू लागले तर आम्हाला ते तुझ्या आईसोबत फोटो काढायचे आहेत.
फेमस झाली, घाल पुलात नेऊन मग फेमस झाली तर. हा ये म्हणाव घरी माझ्या, माझ्या घरी ये म्हणा, फुलं फिलं काय काय उदबात्या फिदबात्या घेऊन यायच्या तर.
तुझ्या आईचा तुझ्या आईचा सत्कार करायचा आहे. तर रजिस्टरी ऑफिस ते सगळे रजिस्टरी ऑफिसमध्ये थांबलेत, तिथं तुझा सत्कार करायचा ठरलाय.
मला नाही यायचं, नाही मला यायचं.
आता रजिस्टरी ऑफिसमध्ये तुझं काय, तुला काय धोका आहे?
मला माहिती तर रजिस्टर ऑफिस मध्ये काय काम आहे ती, दुसरीकडे नाही का सत्कार जमत करायला? रजिस्टर ऑफिस मध्ये बरं सत्कार करायला जमते तर तुला.
अगं तर मग तिथं सगळे गोळे मिळून थांबलेत.
हा गावाचं नाव गिरवली, रंजू शिरळकी शिंदळकी जिरिवली, नकरे लावलेस काही? कुणाला शिकवायला लागलास? लवाराच्या घरी सुया दाब नाही काय चाललास का काय? चल हे चला चल.
अगं तुझ्या लक्षात येतंय का?
आधी बाजून तसंच सतराव आहे तुझं.
तुझा लय मोठा
तू निघ बरं का, सत्कार करायचा नाही मला, काय करायचं नाही. हा 50 किलोचा तुलाच घालून घे, ती 1000 किलोचा असू दे, मला गरज नाही त्या हाराची.
50 किलोचा हार आहे, 50 किलोचा हार आणि तसले बुके आहेत, बुके 100-100 वाले बुके.
तुझा निजा म्हणजे बरं का, तू धरत आता निघ. अरे निघ ना बाबा,
अरे तुला कळत नाही का काही?
मला नाही कळत काय, मला नका म्हणते, मला जेवायची गरज नाही.
तुला 5 स्टार मध्ये जेवायला नेणार आहेत लोक, तुझं भाषण होईल तिथं.
ती काही असू तर मला
इतकं मोठा तुझा सत्कार व्हायला लागलाय जिंदगीत.
मी दगडाने टकोरा फोडून बघ तुझा आता.
तुझा जिंदगीत केव्हा सत्कार झाला नसेल एवढा सत्कार तिथं व्हायला लागलाय आणि तू नका म्हणतीस.
तुला नाही जायचं, तुला नाही जायचं आता, निघ मग, निघ पहिला निघ, निघ तू निघ बरं, मला नाही जायचं, जा निघ.
मला जायचं हो, पण माझं काम म्हणलं तुला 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 घेऊन जावं म्हणलं ग. अगं लय मोठा सत्कार आहे,
अरे निघ रे बाबा, निघ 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 रे बाबा निघ,
अगं सत्कार व्हायला लागला तुझा, माझा ऐक. ए
जा म्हणते बरं का मी.
मग त्यांना सांगू कॅन्सल करू का?
हो सांग,
मला काय करायचंय? हॅलो, जाऊ द्या तिला, ती नग म्हणती आणि तिला यायचं बी नाही.
सांग, हो सांग, काय गरज नाही मला सत्काराची.
तिला ते हे व्हायला लागलंय, ते म्हणतात ना ते गधे को दिया मान आणि गधा चढा आसमान, तसलं व्हायला लागलंय.
हो काय व्हायला लागले? मी गात आहे काय?
त्याच्यामुळे जाऊ द्या, कॅन्सलच करा मग.
हा कर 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 जा, काय नाही गरज मला, मला गरज नाही, निघ, मला गरज नाही.
चांगलं तिला तुम्ही एवढं एवढं सगळं तुमचं सगळ्यांचं प्रेम आहे, तुमच्या सगळ्यांचं प्रेम आहे माहिती आहे आम्हाला, पण तिची इच्छा नाही यायची.
हो जा जा जा.
मग कसं करायचं? जाऊ द्या. हा ठीक आहे, ठीक आहे. ऐक ह्यांना बोल.
ए बाबा जा, मला काय गरज नाही बोलायची.
अगं तिथं कोण कोण यायला लागलंय?
अरे जा ना बाबा, ती रंडकी असू ना आयो असू, ती कसली असू जा, मला न ग.
तिथं रणके साहेब आहेत, पातळ हागे साहेब आहेत, पातळ हागे साहेब, रणके साहेब, सगळे सगळे थांबले आहे मग तिथं.
काय रंड, काय रंड का आलाय त्यो निघ म्हणजे तर तिथं माणसाला उशीर झाला आणि काय तुझा? हा
अरे मी कुठून आलोय?
निघ माझा,
अरे तुला यायचं का नाही?
नाही यायचं मला, नाही यायचं.
फायनल सांग. ते थांबलेच आहे म्हणा.
थांबू जा,
काय सांगू त्यांना मग?
माय झाला म्हणा तू, नाही यायचं मला.
अरे ते आणि ते एवढे तुझ्या चाहते आहेत आणि ते त्यांना तू शिवाय देते काय?
तू अजून आलास ना माझ्याकडं?
आलो नाही, मला फायनल सांग.
हा मी तुला नाही यायचं म्हणते, मी एका भाषेत सांगते मला यायचं नाही, मराठीत सांगते मला यायचं नाही.
दी की 100 रुपये मग जातो, जाऊ दे.
चल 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 इकडे इकडे इकडे.